सध्या जो उठतो तो आपल्या सिनेमाचं हटके प्रमोशन करण्याचा प्रयत्न करत असतो. आता यात सामील झालंय प्रतीक बब्बरचं नाव. my friend पिंटोच्या प्रमोशनसाठी प्रतीकने घेतली एक अनोखी शपथ. चला पाहूया प्रतीक रावांची नवी शक्कल नक्की काय आहे.
प्रतीकचं वय सध्या चोवीस वर्ष आहे आणि या वयात त्यानं काहीतरी वेगळीच लाईफस्टाईल अंगीकारली आहे, जे खरं तर त्याच्या वयाच्या तरुणांसाठी थोडं अवघडच असतं. आता आम्ही तरी काय करणार? तुम्ही स्वतःच ऐका प्रतीक काय बोलतोय ते.
मैं सेलिबेसी की वाव लेता हूँ आपके सामने, आप सब लोगों के सामने।
चकित झालात ना प्रतीकचं हे बोलणं ऐकून? तुम्ही विचार करत असाल की प्रतीकला अशी शपथ घेण्याची गरज नक्की का भासली, अशी कोणती अडचण आली आहे त्याच्या लाईफमध्ये? तर ऐका प्रतीकची अडचण नक्की कोणती आहे ते.
I take an oath of celibacy till the release of my film, My Friend Pinto.
होय, आपला पहिला solo cinema my friend Pinto release होईपर्यंत प्रतीकनं ब्रह्मचर्य व्रत पाळायचं ठरवलंय. एवढंच नाही तर त्याच्या या शपथेमागे आणखी एक ट्विस्टही आहे.
ये सिर्फ नो सेक्स नहीं है, ये नो सेल्फ सेक्स भी है।
खरंच खूप मोठं बलिदान देतोय प्रतीक आपल्या सिनेमासाठी, पण त्याच्या शपथेचं कनेक्शन जोडलं गेलंय ते my friend pinto या सिनेमाच्या कथानकाशी.
इसका जो मेन कारण है ये आपको सिर्फ फिल्म देख के पता चलेगा। ये इसका जवाब फिल्म के अंदर है, तो आपको देखनी पड़ेगी।
My friend पिंटोच्या प्रमोशनसाठी प्रतीकनं काहीशी अनोखीच पद्धत निवडली आहे. हा सिनेमा येत्या चौदा ऑक्टोबरला रिलीज होणार आहे. आशा आहे की प्रतीकची ब्रह्मचर्याची शपथ त्याच्या फिमेल फॅन्सना थिएटरपर्यंत नक्कीच घेऊन येईल. Bureau report, saam Marathi.